नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिनी फूड व्लॉग मराठीमध्ये. आज आपण बघणार आहे व्हेज कुर्मा. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या घेऊया आपण. फ्लावर, वाटाणा, बटाटा, बीन्स आणि गाजर. फ्लावर थोडासा जास्त घेतलेला आहे मी. त्याच्यासाठी लागणारं वाटण बघूया. ओलं खोबरं, आलं, कोथिंबीर आणि लसूण. खड्या मसाल्यामध्ये घेतलेले आहे मी 2 तमालपत्री, 2 हिरवी मिरची आणि 4 मिरी घेतलेले आहेत आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर घेतलेले आहेत मी 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. काजून ग्रेव्ही खूप छान होते, क्रीमी अशी. त्यानंतर 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. तीळ कच्चेच आहेत आपले, ते मी भाजून घेणार आहे आता. तर गॅसवर एक 2 मिनटं परतवून घेऊया. तीळ आपले भाजलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढलेले आहे मी. दुसरं भांडं ठेवून मी त्यामध्ये तेलामध्ये काजू फ्राय करून घेतले आहेत व तिळामध्येच काढणार आहे. एकत्र वाटण करायचं आहे त्यामुळं. व त्याच भांड्यात मी भाजी ॲड करणार आहे. भाजी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे 2 ते 3 मिनटं, त्यामुळं त्याचा कच्चेपणा थोडा कमी होतो व त्यामुळं आपण एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित हलवून घेऊया भाज्यांना. 2 ते 3 मिनटात व्यवस्थित फ्राय होतात. भाज्या आपल्या फ्राय होत आलेल्या आहेत व्यवस्थित, त्या बाजूला ठेवून देऊया व मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण काढून घेऊया. सर्व वाटण काढून घेतलेलं आहे मी, ते वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. कांदा घालून घेऊया. कांदा मी चॉपरला बारीक करून घेतलेला आहे. तर कांदा आपला भाजत आलेला आहे, ब्राऊन कलर झालेला आहे. मी तो तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये मी खडे मसाले घालून घेणार आहे. हिरवी मिरची मी फोडून घेतलेली आहे. फोडून घेतल्यामुळे त्याचा वास ग्रेव्हीमध्ये खूप छान उतरतो. सर्व मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये चटणी घालणार आहे. 2 चमचे मी चटणी ॲड केलेली आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपली चटणी पण मिक्स झालेली आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये वाटण घालून घेणार आहे. वाटण मी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2 मिनटं त्याच्यावरती आपल्याला प्लेट झाकून ठेवायची आहे, त्यामुळं आपल्या ग्रेव्हीला तेल सुटेल. तर आता त्यामध्ये मी भाजी ॲड करणार आहे. भाज्या ॲड करून घेऊया व्यवस्थित अशा. भाज्या ॲड केल्यानंतर त्यामध्ये मी मिक्सरचं भांडं धुवून ओतणार आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी ओतलं होतं. त्याच्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ग्रेव्हीमध्ये भाज्या व्यवस्थित मिक्स होतील असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. सगळीकडे मसाला लागला पाहिजे.
हलवून घेऊया एक 2 मिनटं. त्याच्यानंतर मी त्यामध्ये गरम पाणी ओतणार आहे. गरम पाण्यामुळं त्याला कट खूप छान येतो. तर आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकताय. एक 10 ते 12 मिनटं झाले असतील मी भाजी ठेवून. त्याच्यानंतर मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे भाजी. तर कुर्म्याबरोबर पुरीचा बेत खूप छान लागतो. तर माझ्या ही रेसिपी नक्की ट्राय करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.